मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारीकरण गाळपाचा शुभारंभ. पांडुरंग सहकारी साखर कारखान्यात सीबीजी उत्पादन प्रकल्पासाठी केंद्राकडे पाठपुरावा करू, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्यानं सीबीजी प्रकल्प उभा करण्यासाठी प्रयत्न करावा. केंद्र सरकार देशातील 15 साखर कारखान्यांना यासाठी मदत करणार असून त्यात या कारखान्याचा समावेश व्हावा, यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना, श्रीपूर, तालुका माळशिरस इथं सुधाकर पंत परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, कारखान्याच्या 10,000 टन विस्तारीकरण गाळप पोटॅश निर्मिती प्रकल्पाच्या शुभारंभ कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रशांत परिचारक आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्यानं 10,000 मेट्रिक टन प्रतिदिन गाळप क्षमता गाठली आहे आणि पोटॅश उत्पादन सुरू केलंय. शेतकऱ्यांना योग्य एफआरपी आणि इतर सुविधा देण्याचं काम कारखान्याने केलंय. इथेनॉल करताना निर्माण होणाऱ्या उपउत्पादनातून सीबीजी सारखे अतिशय स्वच्छ इंधन तयार करता येतं. साखर उत्पादनात आतापर्यंत टाकाऊ समजल्या जाणाऱ्या बाबी उत्पन्नाचं साधन ठरतात. त्यामुळे कारखान्यानं सीबीजी प्रकल्प उभा करावा असं आवाहन केलं. कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करताना श्री फडणवीस म्हणाले, त्यांच्यासोबत काम करण्याची आणि त्यांच्यासोबत विधानसभेत काम करण्याची संधी मिळाली. समाजात अशा प्रकारचं निस्पृह नेते फार थोडे पाहायला मिळतात. स्वतःच्या कर्तृत्वानं त्यांनी मोठेपण मिळवलं. त्यांना सर्व मोठे मालक म्हणत असले तरी पंढरीच्या पांडुरंगाला मालक समजून सेवेकरांच्या भावनेने त्यांनी आजन्म सामान्य माणसाची सेवा केली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित जनसमुदाय हे मोठ्या मालकांनी कमवलेलं प्रेम आहे. ज्यांची सत्ता समाजाच्या मनावर असते ती कायम टिकते. म्हणूनच सर्वजण त्यांच्या प्रेमापोटी आले असं ते म्हणाले. मुख्यमंत्री पुढे म्हणाले, प्रत्येकाची त्याच्या भाषेत संवाद साधणारे त्यांचे शिस्तप्रिय कणखर व्यक्तिमत्व होते. सामान्यातल्या सामान्य माणसाची सेवा करण्याचं कार्य त्यांनी केलं. अनेक संस्था उभ्या करून या संस्थांना त्यांनी नेतृत्व दिलं आणि विश्वस्तांच्या भावनेतून कार्य केलं. प्रत्येक संस्था सचोटीनं चालवण्याचं कार्य त्यांनी केलं. त्यांचा स्पर्श लाभलेल्या संस्था यशस्वी ठरल्या. अत्यंत संवेदनशीलतेनं समाजात परिवर्तन घडवणारी प्रत्येक संस्था त्यांनी उभी केली. त्यात पारदर्शकता आणली आणि त्यातून सामान्य माणसाचं कल्याण साधलं. जीवनाच्या अखेरपर्यंत कर्तव्य भावनेनं त्यांनी कार्य केलं. राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्षपद मिळाल्यानंतर एसटी फायद्यात येऊ शकते हे त्यांनी दाखवून दिलं. त्यांच्यासोबत काम करताना आपलं जीवन समृद्ध झालं अशा शब्दात श्री फडणवीस यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. राज्यात पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत करण्यासाठी वेगानं कारवाई करण्यात येत असल्याचंही श्री फडणवीस म्हणाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री परिचारक यांनी केलं. कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांनी विविध संस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी आपलं आयुष्य वेचलं. जिल्ह्यात हरित क्रांती करण्यासाठी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत प्रयत्न केले. समाजासाठी सर्व काही अर्पण करणारे त्यांचं जीवन इतरांसाठी आदर्शवत होतं. नागरिकांच्या इच्छेखातर त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आल्याचं ते म्हणाले. कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे 20,000 सभासद असून कारखाना नफ्यात आहे. आज 10,000 मेट्रिक टनाचा टप्पा कारखान्याने गाठला असल्याची माहिती दिली आहे. कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मुख्यमंत्री निधीसाठी 1 कोटी रुपयांचा धनादेश श्री फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला.
कार्यक्रमास राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, समाधान आवताडे, अभिजित पाटील, नारायण पाटील, दिलीप सोपल, बाबासाहेब देशमुख, राजू खरे, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, शहाजी पाटील, दीपक साळुंके, संजय शिंदे, राजेंद्र राऊत, साखर कारखान्याचे संचालक मंडळ, कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी यांच्यासह उमेश परिचारक, लोकप्रतिनिधी, कारखान्याचे सभासद, नागरिक उपस्थित होते.